पोलीसची एक चांगली कामगिरी शेअर करू इच्छितो. त्यामध्ये आमची लोकल क्राईम ब्रांचने एक आरोपी बद्दल माहिती मिळाली होती की ते मुंबईतून काहीतरी काउंटरफीट सबस्टन्स वर्धातून येत आहे आणि ते नंतर वर्धामध्ये सप्लाय करणार, विकणार. हे माहिती आम्हाला कसा मिळाली याबद्दल पण विशेष कामगिरी आमची पोलीसची आहे. कारण मागच्या महिन्यात जूनमध्ये आम्ही 3 घरफोडीचे आरोपी यांना ताब्यात घेतले होते आणि त्याच्याकडून इंटरोगेशनमध्ये माहिती मिळाली होती की ते तिघही, त्यामध्ये दो मेजर आणि एक मायनर होते, ते तिघही चोरीच्या मालच्या जे विकून पैसा भेटत होता ते एक आरोपी मुन्ना उर्फ राजन थूल त्याच्याकडे ठेवून त्याच्याकडून MD पदार्थ सेवनसाठी त्याच्याकडून घेते होते. आम्ही त्यावेळीच राजन थूलला आरोपी करून जेलमध्ये टाकले आणि नंतर त्याचे जे कॉन्टॅक्ट आहे त्याचे टेक्निकल डेटा सर्वेलन्समध्ये जे आले त्यांच्यावर वॉच ठेवले होते. आणि काल आम्हाला खात्रीपूर्वक माहिती मिळाली की मुंबईतून 2 महिला ते MD पदार्थ घेऊन येत आहे आणि ते हे राजन थूलचे भाऊ विशाल थूल याला भेटणार आणि त्याला सप्लाय करणार आणि त्याच्यानंतर काय फायनान्शियल ट्रान्झॅक्शन पण होण्याची त्यामध्ये शक्यता आहे. तर आमची टीमने त्या ठिकाणी बंदोबस्त लावला. बंदोबस्त सिव्हिल ड्रेसमध्ये पण होता आणि जवळपास त्या घरभर पोहोचणारे 4 रस्त्यांवर आमचे युनिफॉर्मचे अधिकारी पण होते. त्यांनी हे फील्डिंग लावून ते घरच्या पूर्ण घेराव करून ते 2 महिला जे मुंबईतून आली होती त्यांना आणि विशाल थूल याला NDPS मध्ये जे बॅन्ड सबस्टन्स आहे MD यासोबत रंगे हातो त्या ठिकाणी पकडला. नंतर इंटरोगेशन मध्ये हे पण माहित पडला की आरोपी विशाल थूल यांनी जे पेमेंट या MD ची पेमेंट जे केली होती ते त्याची वाईफचे मोबाईल फोनातून केली होती आणि त्याची वाईफ पण या गुन्ह्यामध्ये समाविष्ट आहे. तसेच एक पॅकेट त्यामध्ये जे सप्लाई आली होती त्याच्या एक पॅकेट आरोपीचा नोकर ते घेऊन पळाला होता. आमची टीम त्याचे मागे, मतलब पळाला नव्हता, ते गेला होता आणि आमची टीम त्याच्या मागे पण गेली आणि त्या ठिकाणीतून आम्ही अधिक जे 100 ग्राम एक्स्ट्रा MD त्याच्याकडून आणि जवळ एक वेपन, एक पिस्टल त्याच्याकडून आम्ही जप्त केले. हे सगळी माहिती आणि क्लिअर झाल्यानंतर शासकीय पंचाच्या समोर NDPS जी कारवाई केली जाते त्याप्रमाणे कारवाई केली गेली आणि सर्व आरोपींना आज जज साहेबच्या समोर हजर करून त्यांच्या 5 दिवसाचा PCR आम्ही घेतला आहे आणि पुढची तपास सध्या चालू आहे.
तर या MD कारवाईमध्ये जर आतापर्यंत जो तपास केला, मोठं रॅकेट उघडकीस आहे का आणि विदर्भातली सर्वात मोठी कारवाई म्हणता येईल का? 400 ग्रॅम MD.
ते मी विदर्भ किंवा दुसरे जिल्ह्यापेक्षा असं काही कंपॅरिझन करणार नाही, परंतु जे नेक्सस तुम्ही म्हणते की मुंबईमध्ये कोणीतरी आहे जे सप्लाय करत आहे, त्यांनी जे महिलांना या ठिकाणी पाठवला, ते महिला पण या ठिकाणी आली आणि लपून छपून बचून कसा तरी आले. त्यांनी आपले परिवारचे लोकांच्या पण त्यामध्ये यूज केला. एक लहान मुलाला घेऊन ते आले त्या ठिकाणातून, कारण ते त्यांची अशी इमॅजिनेशन होती की पोलीस जर लहान मुलाला बघितले तर काय रेड वगैरे करणार नाही. ते असा काय प्लॅनिंग करून त्या ठिकाणातून आलेले आहे. तर हे म्हणणं तुमच्या बरोबर आहे की त्यामध्ये काय मोठा रॉकेट होऊ शकतो आणि त्यावर आम्ही काम करत आहे.
तर ही जी महिला आहे किंवा ही जी दोन महिला आहे, या नेमक्या कोणत्या मार्गाने आल्या होत्या? म्हणजे रेल्वेचा वापर केला गेला, एअरपोर्टचा वापर केला की प्रायव्हेट गाडीचा वापर?
ते तिकीट वगैरे ते खोटे प्रोड्यूस करू शकते आणि ते आता तपासाचा भाग आहे, कारण कोणी आम्हाला ट्रेनच्या तिकीट दाखवू शकते आणि परत ते दुसऱ्या मार्गाने पण आला असेल, ते आम्ही आता तपासाचा भाग आहे आमची.